मी बार असोसिएशन मंडणगड अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे. मंडणगड न्यायालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम येत्या 12 तारखेला या मंडणगड या ठिकाणी होणार आहे. एक मंडणगडवासियांचं जे एक स्वप्न होतं की न्यायापासून त्यांना दापोली तालुक्यात जावं लागत होतं, तर 2023मध्ये मंडणगड तालुक्यामध्ये पूर्ण वेळ न्यायाची स्थापना झाली आणि त्यानंतर त्याच कार्यक्रमामध्ये माननीय भूषणजी गवई साहेब सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते, त्यांनी सांगितलेलं होतं ह्या मंडण कोर्टाच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनासाठी ते स्वतः येणार येणार होते आणि त्या अनुषंगाने अगदी विक्रमी वेळेमध्ये या इमारतीचे बांधकाम संपूर्ण पूर्ण होऊन माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब या कार्यक्रमाच्या उद्घाटनानिमित्त येणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब, त्याचप्रमाणे गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम साहेब, तसेच माननीय उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, माननीय उच्च न्यायालयातील या रत्नागिरी जिल्ह्याचे पालक न्यायाधीश माननीय जामदार साहेब, तसेच अन्य मान्यवर, त्याचप्रमाणे आम्हाला तळागाळातून पहिल्यापासून ज्यांनी मदत केलेली आहे असे आमचे बार काउन्सिलचे संग्रामजी देसाई साहेब हे देखील ह्या कार्यक्रमाची काय निमित्त उपस्थित राहणार आहेत. वास्तविकता हे सगळं करत असताना माननीय संग्रामजी देसाई यांनी आम्हाला खूप म्हणजे अगदी प्रशासन, वकील बार आणि कोर्ट यांचा जो काही सांगोपांग आम्हाला मार्ग निर्माण करून दिला, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मोलाचा वाटा आहे जो संग्रामजी देसाई साहेब यांचा आहे. आणि असं असताना या मंडणगड तालुक्यासाठी जे काही न्यायालयाची सुविधा निर्माण झालेली आहे, एक सर्व सुखसोयीनुसार न्यायालय निर्माण झालेलं आहे, हे मंडणगडवासियांसाठी खूप भाग्याचा दिवस आहे. तर हा जो कार्यक्रम होऊ घातलेला आहे, या कार्यक्रमासाठी सर्व मंडणगडवासियांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.